नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. दुचाकीवरून जाताना वाटेत वाद झाल्यानं प्रेमी युगलानं चक्क कालव्यात उडी मारल्याचा धक्कादायक प्रकार पुणे जिल्ह्यात घडलाय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अनेक तासांपासून या दोघांचा पोलिसांकडून शोध सुरू असून हे दोघेही सध्या बेपत्ता आहेत. तरी या सर्व प्रकाराची साक्षीदार असलेली 13 वर्षाची लहान मुलगी मात्र या घटनेमुळे मानसिक धक्क्यात गेली आहे. नेमकं हे सगळं प्रकरण काय, पाहूयात. ही घटना पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील विठ्ठलवाडी टाकेवाडी या परिसरात शनिवारी दुपारच्या सुमारास घडली. पोलिसांनी घटनेबाबत दिलेल्या माहितीनुसार कविता सुनील पारधी आणि पप्पू लक्ष्मण खंडागळे हे प्रेमी युगल दुचाकीवरून ठाकरवाडीकडे जात होते. त्यावेळी त्यांच्यासोबत कविताच्या मामाची 13 वर्षाची मुलगी दिव्या राजाराम काळे देखील होती. टाकेवाडी डिंभे डाव्या कालव्याजवळ आल्यानंतर कविता पारधी आणि पप्पू खंडागळे या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाले. त्यानंतर रागाच्या भरात कविता पारधीने कालव्यातील पाण्यात उडी मारली. तिला वाचवण्यासाठी पप्पू खंडागळे याने देखील पाण्यात उडी घेतली. या दोघांनाही पोहता येत असल्याचं दिव्याला माहिती होतं, त्यामुळे काही वेळात ते बाहेर येतील असं तिला वाटलं. पण बराच वेळ उलटल्यानंतरही हे दोघे बाहेर आलेच नाहीत. त्यामुळे घाबरलेली दिव्या जवळच राहणाऱ्या रामदास भीमाजी चिखले यांच्या शेडमध्ये अंधारात जाऊन बसली. ती रात्रभर तिथेच होती. सकाळी शेतकरी रामदास चिखले शेडमध्ये आल्यानंतर त्यांनी दिव्याला पाहिलं. तिची विचारपूस केल्यानंतर घडलेला प्रकार समजला आणि त्यानंतर चिखले यांनी गावातील लोकांना घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर गावचे पोलीस पाटील आणि इतर ग्रामस्थांकडून या दोघांचाही शोध सुरू करण्यात आला. मात्र पाण्याचा मोठा प्रवाह असल्यानं शोधकार्यात अडथळे येत आहेत. दरम्यान या प्रकरणात आता मंचर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली असून पोलिसांकडूनही घटनास्थळाची पाहणी करण्यात आली आहे.
डिंबे डाव्या कालव्यामध्ये 400 क्युसेक वेगाने पाणी वाहत असल्यामुळे बेपत्ता असलेल्या कविता आणि पप्पू यांचा शोध घेण्यामध्ये मोठे अडथळे निर्माण होत आहेत. त्यामुळेच मंचर पोलिसांनी आता घटनास्थळाची पाहणी केल्याच्या नंतर घोडेगाव तहसीलदारांना या कालव्यातलं पाणी कमी करण्याच्या संदर्भातली विनंती केलेली आहे. लवकरच या कालव्यातलं पाणी कमी केलं जाईल आणि त्यानंतर बेपत्ता असलेल्या या दोघांचाही शोध घेतला जाईल. दरम्यान या दोघांमध्ये नेमक्या कोणत्या गोष्टींवरून वाद झाले होते आणि या घटनेची साक्षीदार असलेल्या दिव्या हिने जे काही सांगितलं ते खरंच तसंच घडलं का, याबाबतचा शोध सुद्धा पोलिसांकडून सुरू आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, top news marathi.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.